वेळोवेळी पत्रव्यवहार केला परंतु दखल घेत नसल्यानं दिव्यांग बांधवांचे 19 जानेवारी 2026 पासून बेमुदत उपोषणाचा इशारा राष्ट्रीय दिव्यांग विकास महासंघ नंदुरबार यांनी दिले. जिल्हाधिकारी यांना निवेदन. राष्ट्रीय दिव्यांग विकास महासंघ जिल्हा शाखा नंदुरबार यांच्या वतीनं बोगस दोषी असलेल्या दिव्यांग कर्मचारी यांच्यावर योग्य ती कारवाई होत नसल्यानं नाईलाजानं दिनांक 19 जानेवारी 2026 पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण बसण्याचं पत्र माननीय डॉक्टर मिताली सेठी जिल्हाधिकारी साहेबा यांना निवेदन देण्यात आलं. तसेच विविध निवेदनात नमूद मुद्द्यांवर कारवाई बाबतीत सविस्तर चर्चा करण्यात आली. नरेश चंद्र जोशी यांच्यावर 2016च्या कलम 91 नुसार कारवाई करावी. राष्ट्रीय दिव्यांग महासंघाचे पदाधिकारी डॉक्टर मंगेश वाघमारे यांच्यावर अन्याय करून दबाव देत मानसिक त्रास देणारे वरिष्ठ सहाय्यक जिल्हा प्रशासन अधिकारी यांच्यावर देखील कारवाई करण्यात यावी. सर्व शासकीय दिव्यांग कर्मचारी यांची मेडिकल फेरतपासणी करण्यात आली पाहिजे. स्थानिक स्वराज्य संस्था अंतर्गत दिव्यांग बांधवांचा हक्काचा 5% निधी वाटप करण्यास दिरंगाई करणाऱ्या दोषींवर शिस्तभंग व दप्तर दिरंगाई कायद्यान्वये कारवाई करावी. दिव्यांग कायदा 2016ची कार्यशाळा आयोजित करून ठोस अंमलबजावणी करण्यात आली पाहिजे. तालुका स्तरावर नगरपालिका हद्दीत दिव्यांगांसाठी रात्र निवाऱ्याची उभारणी करावी. स्वयंरोजगारासाठी दिव्यांगांना गाळे उपलब्ध करून द्यावेत. खासदार आमदार निधीतून दिव्यांग बांधवांचा हक्काचा निधीचा विनियोग करावा. शासकीय व निमशासकीय इमारतीचे ॲक्सेस ऑडिट चौकशी समिती नेमण्यात आली पाहिजे. एकंदरीत दिव्यांग बांधवांच्या प्रमुख मागण्या मान्य करण्यात आल्या. यावेळी उपस्थित राष्ट्रीय दिव्यांग विकास महासंघाचे पदाधिकारी शिवाजीराव मोरे, राज्य उपाध्यक्ष राजाभाऊ कुवर, जिल्हाध्यक्ष मंगेश वाघमारे, कर्मचारी महासंघ उपाध्यक्ष कुवरसिंग पराडके, जिल्हा कार्याध्यक्ष अरविंद शिंदे, जिल्हा उपसरचिटणीस यांच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. सदर निवेदन जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्यासह तुकाराम मुंडे, सचिव दिव्यांग कल्याण विभाग मंत्रालय मुंबई, आयुक्त दिव्यांग आयुक्तालय, विभागीय आयुक्त, पोलीस अधीक्षक नंदुरबार, पोलीस निरीक्षक नंदुरबार यांना देण्यात आलं.
आज दिनांक 31/12/2025 डिसेंबर हा वर्षाचा शेवटचा दिवस आहे आणि आम्ही माननीय जिल्हाधिकारी मिताली शेट्टी मॅडमांना आज उपोषणाबाबत निवेदन दिलेलं आहे. उपोषण का करावं लागतं आहे? बोगस दिव्यांग जे आहेत त्यांच्या चौकशी होत नाही आहे, त्याशा दिव्यांग कर्मचाऱ्यांची चौकशी झाली पाहिजे. त्याच्यानंतर ज्या बिल्डिंग्स आहेत त्यांच्या चिकन स्टाईल त्यांच्या ॲक्सेस ॲडिट झालं पाहिजे. नंतर कलम 37, 38, 39, 40नुसार स्थानिक स्वराज्य संस्थांकडून दिव्यांगांचा 5% निधी वाटप करण्यात येत नाही, तो वाटप करणं बंधनकारक आहे. जे अधिकारी वाटप करत नाही अशांवर दंडात्मक कार्यवाही ही झाली पाहिजे, दप्तर दिव्यांगाची कार्यवाही झाली पाहिजे. त्याच्यानंतर केंद्रीय कायदा 2016 याची अंमलबजावणी दिसून येत नाही आहे. बहुतेक अधिकाऱ्यांना 2016चा दिव्यांग कायदा काय आहे तो माहीत नसल्यामुळे याच्यावर कार्यशाळा लावली गेली पाहिजे. त्याच्यानंतर तालुका स्तरावर नगरपालिका हद्दीत रात्रीचा निवारा दिव्यांगांसाठी उभारला गेला पाहिजे. त्याच्यानंतर महत्त्वाचा विषय, आमदारांना आमच्यासाठी निधी मिळतो, आमदार खासदारांनी 30 लाख रुपये दरवर्षी खर्च करणे बंधनकारक असताना हा खर्च होताना दिसत नाही आहे आणि तो कशासाठी खर्च केला ते आम्हाला कळवलं गेलं नाही किंवा ते झालं पाहिजे. हा 30 लाख खर्च करणं अति आवश्यक आहे. त्याच्यानंतर शासकीय, निमशासकीय इमारतींचे चढउतारची जी अडचणी आहे त्या या लक्षात घेतल्या गेल्या पाहिजेत. दिव्यांगांना स्वयंरोजगारासाठी तयार गाळे व 200 स्क्वेअर फूट जागा देणं बंधनकारक आहे. तरी या विविध मागण्यासाठी आज आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे आणि येणाऱ्या 19 तारखेला, 19/1/2026ला आमचं आंदोलन होणार आहे, उपोषण होणार आहे. तरी सर्व यांनी लक्षात घेऊन हे हे करावं. त्याच्यानंतर या आंदोलनासाठी जिल्ह्यातून दिव्यांग बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं, कारण हे आमच्या अडचणी, आमच्या मागण्यांवर आंदोलन आहे आणि म्हणून आपण जास्तीत जास्त मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशी विनंती सर्व दिव्यांग बांधव. नमस्कार.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.